महानगरपालिकेच्या वतीने स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित ध्वजारोहण मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी त्यांनी उपस्थित शहरवासियांना शुभेच्छा देत शहरातील विविध महत्त्वपूर्ण योजना अंतिम टप्प्यात आल्या असून मनपा प्रशासन सदैव नागरिकांच्या मूलभूत सुविधा आणि विकास कामाला प्राधान्य देत असल्याचं ते म्हणाले.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने महानगरपालिका मुख्य प्रांगणात ध्वजारोहण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. महानगरपालिका प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण सोहळा संपन्न झालाय. यावेळी उपस्थित अधिकारी कर्मचारी यांना भेटून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मार्गदर्शन करताना महानगरपालिका आयुक्त यांनी विकास कामाला प्राधान्य देत असल्याचं सांगत शहरातील नागरिकांना मूलभूत उत्तम सेवा आणि सुविधा देण्यासाठी महानगरपालिका प्रशासन नेहमी तत्पर असून महानगरपालिकेच्या वतीने शहरात विविध विकास प्रकल्प आणि योजना अंतिम टप्प्यात आल्याने शहराचा सर्वांगीण विकास होणार असल्याचं सांगितलं आहे. यावेळी महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, मुख्य लेखा अधिकारी तथा अतिक्रमण हटाव विभागाचे प्रमुख संतोष वाहुळे, मुख्य आरोग्य वैद्यकीय डॉक्टर पारस मंडलेचा, उपायुक्त अपर्णा थेटे, उपायुक्त राहुल सूर्यवंशी, अंकुश पांढरे यांच्यासह महानगरपालिकेतील विभाग प्रमुख, उपायुक्त, अधिकारी, नागरी पथक, सुरक्षा विभाग आदी कर्मचारी उपस्थित होते.